जन्मताच हृदयाला छिद्र असल्यानं ऑपरेशन झालं. परिस्थितीवर मात करत आनंदात तिचं शिक्षण सुरू होतं. आईसोबत शाळेत जात असतानाच अचानक हृदय निकामी झालं आणि काळानं अकरा वर्षीय तनिष्काला हिरावून घेतलं. तनिष्का सुजित काळे हिला जन्मताच हृदयाला लहान छिद्र असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. देखणी व गोरी गोमटी असलेल्या तनिष्काच्या हृदयाला लहान छिद्र असल्यानं आई वडील खूप दुःखी झाले. तनिष्काला ठीक करण्यासाठी दोन हजार सतरा रोजी हृदयाची शस्त्रक्रिया करण्यात आली. तेव्हापासून ती बरी होती, परंतु अधूनमधून ती आजारी असायची. पण दुःखावर मात करत व चेहरा नेहमी हसरा ठेवत तिनं जगण्याचा संघर्ष सुरू होता. तनिष्काच्या हृदयाला छिद्र असल्यानं तिची आई व आजी तिची खूप काळजी घ्यायची. आतून हृदयाचं दुःख सोसत शाळेतील मैत्रिणींना ती आपले दुःख कधी सांगायचीही नाही. फक्त एका मैत्रिणीला सांगितलं होतं, परंतु हे कोणाला सांगू नको, नाहीतर मैत्रीण मला खेळायला घेणार नाहीत याची तिला खंत वाटायची. म्हणून दुःख विसरून मैत्रिणींसोबत खेळात सामील होऊन आनंद लुटायची. तनिष्का वर्गात खूप हुशार होती. पाचवी परीक्षेत उत्तीर्ण होत तिनं सहावीच्या इयत्तेत पदार्पण केलं होतं. बुधवार दिनांक सोळा रोजी सकाळच्या सुमारास आईबरोबर शाळेत जात असताना घरापासून थोड्या अंतरावर तिला अचानक अस्वस्थ वाटू लागलं. त्यावेळी तिला पाणी दिलं, परंतु तिला उलटी झाली. तात्काळ तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तिचे प्राणज्योत मालवली. तनिष्काचे वडील भारतीय सैन्य दलात देशसेवा करतात. ते लेह लडाख इथं मेजर आहेत. बुधवारी सकाळी त्यांना तनिष्काला चक्कर आल्याचं फोनवरून सांगितलं. ते विमानानं पुणे इथं येत मोटारीनं गुरुवारी पहाटे घरी आले. तर एकुलत्या एक मुलीच्या मृत्यूच्या बातमीनं त्यांचा धीरच गळाला आणि उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रू तरळले. तनिष्काचे वडील सुजित हे चार एप्रिल रोजी मुलीला भेटून कर्तव्यावर गेले होते. रोज शाळेला जाताना ती वडिलांना व्हिडिओ कॉल करायची. अंत्यसंस्कारासाठी जाताना वडिलांनी तनिष्काला मांडीवर घेत केस कुरळा कुरवाळले. त्यावेळी उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रू तरळले. दरम्यान AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा.